जिल्ह्यातीलच नव्हे तर परजिल्ह्यातील दुचाकी चोरट्यांवर रामराज्य गाजवत तब्बल अठरा दुचाकी जप्त करत मालेगावच्या दोघांना तर साक्रीच्या एकाला बेड्या ठोकत नऊ लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल एल सी बीने जप्त केला आहे. या प्रकरणी तिघा दुचाकी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बीच्या श्रीराम पवारांनी दुचाकी चोरट्यांकडे मोर्चा वळविल्याने दुचाकी चोरट्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. श्रीराम पवारांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने महिनाभरात तब्बल पन्नासहून अधिक दुचाक्या जप्त केल्या आहे. एकनाथ हिरामन सोनवणे वय एकोणतीस राहणार मालेगाव, आधार भारत माळी वय अठ्ठावीस राहणार मालेगाव, विशाल पंडित अहिरे वय बावीस राहणार साक्री या तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडील अजंग वडेल व बल्लाने येथे लपवून ठेवलेल्या अठरा दुचाकी हस्तगत केल्या आहे. या प्रकरणी पोलीस तिघांची कसून चौकशी करत असून त्यांनी अजून कुठे दुचाकी चोऱ्या केल्या आहे याचा तपास एल सी बीचे पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केली आहे.
मोटर व्हेकल थेफ्टचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने P I Pawar L C बीची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून तीन आरोपी, एकनाथ हिरामण सोनवणे हा मालेगावचा राहणार आहे, दुसरा आहे आधार भारत माळी हा अठ्ठावीस वर्षाचा आहे, हा देखील मालेगाव राहणार आहे आणि विशाल पंडित अहिरे वय वर्ष बावीस हा साक्री येथे राहणार आहे. यांना तिघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर, अटक केल्यानंतर एकूण अठरा मोटरसायकली आपण जप्त केल्या आहेत. त्याच्यापैकी आता आपल्याकडे सात मोटरसायकली अशा आहेत की ज्यांची आपल्याकडे ओळख पटलेली आहे. बाकीच्या जेवढ्या मोटरसायकली आहेत त्या आपण आता व्हेरीफाय करत आहोत की आणि कुठे कुठे इतर गुन्हे दाखल आहेत का याचं देखील आपण व्हेरीफाय करत आहोत आणि अजून मोटरसायकल यांच्याकडनं आपण सीज करायची शक्यता आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.